नमस्कार, तर आज आहे गौरी विसर्जन आणि गौरीचं दोरं कसं घ्यायचं किंवा ते कसं बांधलं जातं. आता प्रत्येक भागानुसार यामध्ये थोडाफार बदल असतो, पण हे काय साहित्य असतं यामध्ये पण कमी जास्त होतं, पण अशाच पद्धतीनं असतं. तर इथं खारी खोबरं, हळकुंड, सुपारी आणि हराळी आगाडा, जास्वंदीचं फूल आणि झाडाच्या फांद्या घेतल्या जातात. आता एखाद्या झाडाची घेतली तरी चालते, तुमच्याकडे जे असेल ते, किंवा काही जण ह्यात वेलची आणि लवंग हे सुद्धा ॲड करतात, पण ते गाठीमध्ये राहत नाही, निघून पडतं. त्यामुळं एवढं जरी घेतलं वटीचं साहित्य आहे ते तरी पुरेसं होतं. आता धागा आहे तो पांढरा धागा घेतलेला असेल तर त्याला पिवळं करून घ्यायचं, म्हणजे हळद लावून घ्यायची. पांढरा प्लेन धागा आपल्याला इथं घ्यायचा नाही. आणि त्याचे 5 पदर करून मी घेतलेले आहेत आणि त्या धाग्याला ना 5 ठिकाणी असं हळदी कुंकू लावून घ्यायचं. आपण 5 ठिकाणी गाठी मारणार आहोत. तर काही जण 5 गाठी करतात, काही जण 7 करतात. तर हे दोरे पण काही जण 5 घेतात, काही जण 7 घेतात, काही जण 9 घेतात, तर काही जण 10 घेतात, काही जण 11 सुद्धा घेतात. आता तुम्ही पहिल्यापासून कसं घेताय त्यानुसार, आणि प्रत्येक घराण्याची थोडीफार पद्धत असते आणि कुणाच्या कुणाच्यात तर दोरे धार्जिन नसतात, तर ते दोरे पण घेत नाहीत, फक्त विसर्जन करतात. तर ज्यांच्यात पद्धत आहे पहिल्यापासून दोरे घ्यायची तेच लोक दोरी म्हणजे दोरं घेतात, त्यांच्याच घरी हे दोरं घेतलं जातात. तर यामध्ये ना अशी गाठ देत जायची आणि त्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारी खोबरं हे आहे ते असं अडकवत जायचं. आता काही ह्याच्यात गाठीत तांदूळ, हळदी कुंकू पण ठेवतात, पण ते राहत नाही, त्यामुळं ह्यालाच दोऱ्यालाच आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं. नंतर हराळी आगाडा, आता हे सेपरेट बांधलं तरी चालतं किंवा एका गाठीमध्ये अशा 5 गाठी केल्या तरी चालतात. यामध्ये जास्वंदीचं फूल, हराळी आगाडा आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही गौराईच्या 2 गाठी तयार केलेल्या आहेत. तर दोघींचे 5-5 असे दोरे घेतलेले आहेत. तुम्हाला 9 घ्यायचे असतील तर मग एकीचे 5, एकीचे 4 असं घेऊ शकता, किंवा 7 घेतले तर मग 3-4 असं करून पण घेऊ शकतात. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे, तर मी दोघींचे 5-5 घेतलेले आहेत. तर हे दोरे बांधून घ्यायचे. नंतर महिला आपल्या शेजारच्या वगैरे 5 महिला बोलवल्या जातात, सुवासनी महिला. मग आपलं समय वगैरे लावून घ्यायचं आणि आपण गौराई बसवताना तिच्या निऱ्यातनं वाटीत तांदूळ ठेवलेलं असतात दोघींच्या पण, तर ते तांदूळ घ्यायचं आणि त्याचा भात केलेला असतो. तर त्याचाच नैवेद्य आज गौराईला सुद्धा दाखवायचा असतो विसर्जन करताना, आणि ज्या बायका येतात त्यांना सुद्धा तो प्रसाद म्हणून द्यायचा असतो. तर आज त्या भाताचा मान असतो. काही ठिकाणी शेवाळ्याचा पण भात करतात आणि काही ठिकाणी मग गौरीसमोर जे तांदूळ गौरीजवळ ठेवलेले आहेत तर त्याचा पण भात करतात आणि तो नैवेद्य दाखवतात. तर समया वगैरे लावून घ्यायचं, धूप वगैरे लावून घ्यायचं. मग जे विड आपण दोरं बांधलेलं आहे त्याला आपण अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं, नंतर सुवासनी महिला आलेल्या त्या पण लावतात. आणि हा जो भाताचा नैवेद्य आपण केलेला आहे तो अगोदर गौराईला आपल्याला दाखवायचा आहे. आणि गौराईची ओटी तुम्ही या दिवशी भरू शकता. तुम्ही जर आल्यापासून म्हणजे आलेल्या दिवशी भरतात काही जण, काही जण दुसऱ्या दिवशी भरतात, तर काही जण विसर्जनाच्या दिवशीसुद्धा भरतात गौरीला पाठवण्याच्या वेळी. तर गौरीची परत पूजा करून घ्यायची, ओटी भरली नसेल तर ओटी भरून घ्यायची.
आणि हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे आणि आपल्याला इथं गौराईला जो आपण नैवेद्य केलेला आहे तो दाखवायचा आहे, नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही गौराईला हे दाखवायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आणि गौराईची पूजा करून घ्यायची. मग आलेल्या महिलासुद्धा गौराईची पूजा करतात, हळदी कुंकू लावतात आणि सगळ्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं ज्या महिला आलेल्या आहेत त्यांना. आणि मग त्या ह्या आपण जे दोरं बांधलेलं आहे ते असं समईवरती धरतात आणि गौरीजवळसुद्धा नेतात आणि म्हणतात राजलक्ष्मी आली नगरात घ्या पदरात, राजलक्ष्मी कुणाची, मग ते आपल्या मिस्टरांचं नाव सांगायचं. तर अशा पद्धतीने दोघींचं पण दोरं. आता घरातली जी मोठी स्त्री आहे म्हणजे सुवासीन आहे, तर सासू असेल तर सासूच्या ओटीत पदरात घेतलं जातात, मग त्यांच्या मग सून दोन्ही पण दोरं त्यांच्याच पदरात घातलं जातात. तर अशा पद्धतीने दोरं घेऊ शकता आणि ही साधी सोपी पद्धत आहे. आता आमच्याकडे अशा पद्धतीने घेतात, तुमच्याकडे थोडाफार वेगळी पद्धत असेल किंवा थोडाफार बदल असू शकतो. तर प्रत्येक भाग बदलला की कसं पद्धतीसुद्धा बदलतात. नंतर त्या सगळ्या महिलांना हा भाताचा नैवेद्य दिला जातो आणि फराळातलं पण काही ठिकाणी दिलं जातं. तुम्ही जे गौराईसमोर फराळ ठेवलेला आहे गौराईसाठीचा त्यातलं पण दिलं जातं. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार. आणि भात खाऊन आपल्या घरातील धान्याच्या पोत्याला हात पुसतात, पण आता पोती राहिली नाहीत. तर अशा पद्धतीने गौरीचं दोरं घेतलं जातात आणि गौरीनंतर थोडीशी हलवून ठेवायची आणि नंतर मग हे तुम्ही लगेचच सगळं काढायचं नाही. सकाळी दोरं घेतलं तर तुम्ही हे दुपारनंतर काढू शकता, कारण तिला पाठवल्यानंतर लगेचच सगळं काढून साफ करून आपल्याला घ्यायचं नाही, ते तसंच ठेवायचं आहे. मुकुट फक्त काढून तुम्ही ठेवलं तरी बॉक्समध्ये पॅक करून ठेवू शकता, जिथं तुम्ही नेहमीचं साहित्य ठेवता त्या. आणि हे फराळ मग तुम्ही घरात सगळे प्रसाद म्हणूनच खाऊ शकता. तर अशा पद्धतीने गौरी विसर्जन केलं जातं किंवा हे दोरे घेतले जातात. आता विसर्जनाचा मुहूर्त म्हणाल तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आहे, पण संध्याकाळ रात्री 9पर्यंत आहे. मूळ नक्षत्रावरतीच गौरीला पाठवणी केली जाते. आणि अभिजित मुहूर्त म्हणाल तर 12 ते 55 मिनटं असं काहीतरी तो मुहूर्त आहे. त्या मुहूर्तावरती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा मग तुम्हाला शक्यतो सकाळचं दोरं बऱ्याच ठिकाणी घेतलं जातात आणि गौराईला संध्याकाळी मग बाकीचं सगळं काढून ठेवलं जातं, जे आपण सजावट वगैरे केलेली आहे ती. आणि बाप्पांचं घरगुती बाप्पांचं विसर्जन मग जे करतात गौराईसोबत, तर ते सुद्धा आज केलं जातं सायंकाळच्या वेळेला. बाप्पांची सुद्धा नैवेद्य आरती आणि नंतर आपण गौराईची सुद्धा आरती करायची आहे. ज्यावेळी आपलं दोरं घेऊन होतात बाप्पांची करायची, सोबतच गौराईची सुद्धा आरती करायची आहे आणि गौराईला अशा पद्धतीने आपल्याला विसर्जन करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
गणपती बाप्पा मोरया.